जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक विसावा समास सातवा आत्मा निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. या समासात श्री समर्थांनी आत्म्याचे वर्णन केलेले आहे. पाठीमागे सुद्धा आपण आत्म्याविषयी माहिती पाहिलेली आहे. या समासातही विषय तोच आहे, परंतु तो थोड्या वेगळ्या दृष्टिकोनातून मांडलेला आहे. मानवी जीवनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होतात. ते सर्व प्रश्न यशस्वीपणे सोडवण्यासाठी सारासार विचाराचीच आवश्यकता असते. जीवनाचा संपूर्ण अर्थ कळून आत्मदर्शन होण्यासाठी बाहेरच्या परिस्थितीमध्ये बदल न करता तो केवळ आपल्या अंतःकरणामध्ये बदल करावयास हवा. संपूर्ण विश्वामध्ये जाणीवरूप अंतरात्म्याचाच खेळ चाललेला असतो. ही जाणीव अनंत रूपे घेऊन जडाच्या द्वारा प्रगट होत असते. या जाणीवेचे मूळ शुद्ध, अनंत व सूक्ष्म स्वरूप म्हणजेच अंतरात्मा होय. अंतरात्म्याची प्रचिती येण्यासाठी साधकाने पिंडामधील तत्वांचा शोध घ्यावयास हवा. हा शोध घेतला तर असे आढळेल की पिंडात जड, चंचल आणि निश्चळ अशी तीन तत्वे आहेत. यातील देह हा जड आहे, तर जाणीवमय अंतरात्मा हा चंचल आहे आणि शुद्ध परब्रह्म हे निश्चळ आहे. आपला पिंड हा जड देह, चंचल अंतरात्मा आणि निश्चळ परब्रह्म या तीन तत्वाने मिळून बनलेला आहे. कालांतराने जड हे पडते किंवा नाश पावते, चंचल हे निघून जाते, परंतु निश्चळ परब्रह्म हे सर्व ठिकाणी जसेच्या तसेच राहते. जो विचार पिंडाचा शोध घेण्यासाठी उपयोगी पडतो तोच विचार ब्रह्मांडाचा शोध घेण्यासाठी लागू पडतो. हा विचार अगदी उघड आणि स्पष्ट आहे. जड आणि चंचल नाहीसे झाले की सर्वव्यापी व घनदाट परब्रह्मच फक्त शिल्लक उरते. या विश्वरचनेची गंमतच अशी आहे की जोपर्यंत ती कळत नाही तोपर्यंत विश्व म्हणजे एक मोठे कोडे किंवा गूढ वाटते. परंतु विचाराने त्याचे विवरण केले की हे विश्व अगदी सरळ आणि सोपे वाटते. म्हणून विवेकी माणसाने मुळापासून शेवटपर्यंत विवरण करीत जावे. असे केल्याने साधकाला प्रचिती येते आणि त्या प्रचितीने त्याचा निश्चय अगदी स्थिर बनतो. आपण विवेकाच्या मार्गाने जात असता प्रत्यक्ष अनुभव घेतलेले साधू संत शोधावे आणि त्यांच्याशी जड, चंचल आणि निश्चळ या विषयावरती चर्चा करावी. आत्मज्ञानाने अनुभवास येणारे समाधान हे शब्दांच्या पलीकडचे असते. अर्थात त्याच्याबद्दल बोलण्याने ते काही कमी होत नाही. त्यामुळे साधकाने विचार करून सारासार निवडावे. जे कृत्रिम असेल त्याचा त्याग करावा आणि जे शुद्ध व शाश्वत असेल त्याचा स्वीकार करावा. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी आत्मा निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.